काही कामं ही दिवसभराच्या उजेडात करणंच योग्य असतं, पण अनेकदा केवळ कंटाळा आला म्हणून अनेकांकडून ती कामं रात्रीवर ढकलण्यात येतात. पण या चुकीच्या सवयीमुळं आपलं नुकसान होऊ शकतं, किंबहुना अनेकांचं झालेलंही असतं, हे अनेकांच्या लक्षात येत नाही. अशीच एक वाईट सवय म्हणजे रात्री कपडे धुण्याची. अनेकांना रात्री कपडे धुण्याची आणि वाळवण्याची सवय असते. आता ही सवय साधी वाटत असली तरी ती आपल्या दैनंदिन जीवनात आणि आपल्या प्रगतीला खीळ घालू शकते. म्हणून वास्तुशास्त्रानुसार रात्री कपडे धुणं आणि ते वाळवणे अशुभ मानलं गेलं आहे. पण रात्री कपडे धुण्यामुळं जीवनावर कोणकोणते संभाव्य दुष्परिणाम होऊ शकतात किंवा रात्री कपडे का धुवू नयेत याच गोष्टींचा मागोवा आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर रात्री कपडे धुतल्यामुळं नकारात्मकता वाढत असते. वास्तुशास्त्रानुसार रात्री कपडे धुतल्याने घरात नकारात्मकता येऊन तणावाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. कारण रात्री कपडे धुतल्यामुळं आणि असे कपडे परिधान केल्यामुळं त्या ओल्या कपड्यात नकारात्मक ऊर्जा येते आणि मग सर्व क्रिया उलटसुलट व्हायला लागतात. कोणतंही काम करायला घेतलं तर त्यात यश येत नाही, त्यामुळे व्यक्ती निराश होते आणि घरात तणावाची परिस्थिती निर्माण होते. शिवाय असंही म्हटलं जातं की ओल्या कपड्यामुळे घरातील सुख समृद्धी देखील निघून जाते. पण दिवसा कपडे धुतले की कपड्यातील नकारात्मकता निघून जाते. त्यामुळे शक्यतो कपडे हे रात्री न वाळवता ते दिवसाच वाळवावेत. पुढची गोष्ट म्हणजे रात्री कपडे धुतल्यामुळं आजारपणसुद्धा येऊ शकतं. वास्तुशास्त्रानुसार कपडे हे दिवसाच्या स्वच्छ सूर्यप्रकाशातच धुवायला हवेत, कारण दिवसाच्या प्रखर सूर्यप्रकाशामुळं आणि हवेमुळं ओल्या कपड्यावर असलेले जंतू पूर्णपणे नष्ट होतात. पण जर तुम्ही हे कपडे रात्री धुत असाल तर ओल्या कपड्यांना सुकवण्यासाठी पुरेसा वेळ मिळत नाही, ज्यामुळं कपड्यांना सकाळपर्यंत ओलसरपणा राहतो आणि त्याचा वासही येऊ लागतो. शिवाय सूर्यप्रकाशाच्या अभावामुळे कपड्यावर असलेले जंतू कपड्यावर तसेच चिटकून राहतात आणि जर का असे अर्धवट वाळलेले कपडे घातले तर यामुळं पुढं स्किन इन्फेक्शन होऊन त्वचेशी संबंधित अनेक आजार होण्याची शक्यता असते. रात्री कपडे धुतल्यामुळं आवाजाचा सुद्धा इतरांना त्रास होऊ शकतो, कारण यामुळं वॉशिंग मशीनचा आवाज येऊ शकतो आणि जर तुम्ही हाताने कपडे धुत असाल तर कपडे घासण्याचा किंवा आपटण्याच्या आवाजाचा तुमच्या शेजारच्या कुटुंबातील सदस्यांना त्रास होऊ शकतो. म्हणून हे नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी आणि चांगली स्वच्छता आणि आरोग्य सुनिश्चित करण्यासाठी दिवसाच कपडे धुणं आणि कोरडे करणं योग्य मानलं जातं. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. आयुष्य होईल सुंदर. पाहत रहा फक्त gp healer.